सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Ayodhya येथील Shriram मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण देशात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. त्याचाच एक भाग म्हणून तालुक्यासह Tala शहरात Shriram प्राणप्रतिष्ठापनाच्या निमित्तानं भव्य शोभायात्रेचे सकल हिंदू समाज संघटना आणि रामभक्तांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेत गोमवेदक विद्या मंदिर व प्राथमिक विद्या मंदिराच्या सिद्धी फुलारे, विघ्नेश चव्हाण, हर्ष खांडेकर, चंद्रशेखर शिंदे यांच्यासह अन्य विद्यार्थ्यांनी Shriram, Laxman, Seeta, Hanuman आणि शबरीची विविध वेशभूषा करून Shriram पंचायतन अवतरल्याचं नयनरम्य दृश्य विशेष आकर्षण ठरून शहरातील सर्वांचं लक्ष वेधलं. जवळजवळ पाचशे वर्षांनी अयोध्या येथे मूळ स्थानी श्रीरामाची बालमूर्ती प्राणप्रतिष्ठा होत असल्यानं संपूर्ण देशात सर्वत्र शोभायात्रा काढण्यात आल्या. Shriram वेशभूषा, घरोघरी Shriram ध्वज, पताका, लाइटिंग, ठिकठिकाणी रांगोळी, स्वच्छता, रंगरंगोटी काढून एक नवचैतन्य, भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. संध्याकाळी चार वाजता ही शोभायात्रा मधली ब्राह्मण आळी मारुती मंदिर येथून काढून बळीचा नाका, एस टी स्टँड, नगरपंचायत नाका, Shriram चौक आणि पुढे पुरातन Shriram मंदिर कुरुंडा येथे महाआरती करून समारोप करण्यात आला. या शोभायात्रेत विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते, रामभक्त, विविध संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, भाविक, महिला, लहान मुले यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, महिला सहभागी झाले होते. युवक आणि युवतींनी नृत्याचा चांगलाच ठेका धरत प्रभू रामाचा जयघोष करत आणि लाठीकाठीचा खेळ करत आपला आनंद व्यक्त केला. या मिरवणुकीत ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. शहरातील Shriram मंदिर आणि इतर मंदिरे सजवण्यात आली. ग्रामीण भागात साफसफाई, स्वच्छता, रंगरंगोटी, लाइटिंग करून गावामध्ये मिरवणुका काढून पारंपरिक वाद्य, ढोल, ताशा आणि फटाक्यांच्या आतषबाजीत भजन करत शोभायात्रा काढून आनंद व्यक्त करण्यात आला. तर काही ठिकाणी श्रीरामाची पालखी मिरवणूक काढून प्रत्येकाच्या घरोघरी दर्शनासाठी नेण्यात आली होती. संध्याकाळी सात वाजता घरोघरी दीप प्रज्वलित करून व आकाशकंदील लावून Shriram दिवाळी साजरी झाली. यामध्ये सर्व ग्रामस्थ सहभागी झाले होते. संपूर्ण तालुका भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पावित्र्य राखत शांतता आणि एकात्मतेचं दर्शन घडून आनंद सोहळा साजरा केला. हा सोहळा यशस्वी पार पडावा यासाठी Tala पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आपण ज्या पद्धतीनं दिवाळी दसरा साजरा करतो त्या पद्धतीनं एक नवीन उत्सव आपण साजरा केलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये कोणतंही राजकारण न आणता समस्त सकल हिंदू समाज एक भावनेने, एक दिलाने एकत्र येऊन हा प्राण प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम आपापल्या परीने आपापल्या गावातील मंदिरामध्ये साजरा केलेला आहे. या Tala तालुक्यामध्ये आपल्या हे भव्य दिव्य असं रामाचं मंदिर आहे. या ठिकाणी आपल्या गावातील बाबू शिंदे हे नेहमीच या मंदिरामध्ये पूजा अर्चा करत असतात. परंतु आज या घटनेला म्हणजे आज जो अयोध्येमध्ये जो काही कार्यक्रम घडत आहे त्याच्यामध्ये मागे फार मोठे परिश्रम यापूर्वीच्या कारसेवकांनी घेतलेला आहे आणि त्याची माहिती आपल्या सर्वांना आहे. कारसेवकांनी तिथे हे मंदिर उभं राहण्यामध्ये फार मोठी न्यायालयीन लढाई झाली, बराच कालावधी गेला, बरेच कारसेवक यांचं बलिदान गेलेलं आहे आणि अशा या फार मोठ्या अवधीनंतर कालावधीनंतर आज राम मंदिराची प्रतिष्ठापना, राम मंदिर बांधण्यात आलं आणि त्या ठिकाणी बालमूर्तीची प्रतिष्ठापना झाली. आजच्या या अयोध्येतील कार्यक्रमामध्ये आपण तेथील प्रमुख जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टींचे आपण मार्गदर्शन ऐकलं. त्यांनी सांगितलं की या देशाला लाभलेले जे काही पंतप्रधान आहेत हे तपस्वी आहेत. त्यांनी जे काही त्यांच्या तरुणपणामध्ये तप केलं आणि अशा माणसाला या देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर देखील त्यांनी हे रामाचं मंदिर एक टार्गेटच म्हणायला लागेल की त्यांच्या डोळ्यासमोर एकच विषय होता आणि ते राम मंदिर पूर्णतेचा. आणि आज खरोखर या संपूर्ण विश्वातील आणि या देशातील राम भक्तांची इच्छा पूर्ण झाली आणि त्यांचं तप पूर्ण झालंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या तळ्यातील सर्व रामभक्त, तळ्यातील सर्व नागरिक एक दिलाने या ठिकाणी आपण जमलो. यावेळी या कार्यक्रमाचं नियोजन करताना आपण सर्वांनी सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. वेळोवेळी मीटिंग झाल्या, त्यामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन झालं. या कार्यक्रमामध्ये नेहमीप्रमाणे आता जरी आपले इतर कार्यक्रम असले तरी या रामाच्या नियोजनामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम, शोभायात्रा जी आहे, शोभायात्रा काढण्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला आणि शोभायात्रेची खरोखरच चांगल्या पद्धतीने शोभा वाढवली. असाच कार्यक्रम देखील पुढच्या या रामनवमीच्या निमित्ताने देखील आपण करूया. मंदिर आहे, तळ्याच्या गावापासून जरी काही अंतरावर असले तरी आपले बाबू शिंदे चांगल्या पद्धतीने इथं देखभाल करतात, पूजा अर्चा करतात. त्यांचं देखील मी या समस्त रामभक्तांच्या वतीने आभार मानतो. ते म्हणत असेल आभाराचा विषय नाही, परंतु आतापर्यंत या दुर्लक्षित भाग होता, अशा वेळी देखील त्यांनी इकडे चांगली सेवा दिली, त्यांचं मनापासून मी स्वागत करतो.
यानंतर येणाऱ्या भविष्यामध्ये देखील हा जो काय राम जन्मोत्सव आहे हा असाच साजरा होत राहो आणि अशाच पद्धतीने आपण एक दिलाने सर्व एकत्र येऊन रामभक्त म्हणून हा उत्सव साजरा करूया. या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण या शोभायात्रेत सहभागी झाल्याबद्दल सर्व रामभक्तांच्या वतीने आपले सर्वांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय.
संपूर्ण विश्वाचा आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या शुभारंभाच्या निमित्ताने आज संपूर्ण जगामध्ये हा सोहळा साजरा होतो आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून आपल्या tala तालुक्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन आज ज्या गुणागोविंदाने आपण आजचा हा सोहळा साजरा झाला त्याबद्दल मनापासून तळ्यातल्या तमाम इथे असलेल्या आणि नसलेल्या सुद्धा tala तालुक्यातल्या सगळ्याच लोकांचं मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की हे मंदिर होण्यासाठी किती परिश्रम किती लोकांनी घेतलेले आहेत, किती मोठ्या मोठ्या मंडळींनी घेतलेले आहेत. त्या सर्वांचे सुद्धा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार व्यक्त करतो की त्यांनी समस्त हिंदू बांधवांचे कुठेतरी हे मंदिर बांधून श्रद्धास्थान पूजलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आज हा सोहळा आपण सर्वजणांनी टीव्हीवर सुद्धा पाहिला असाल की किती महंत आणि आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यासाठी किती म्हणजे अकरा दिवस उपवास करून त्यांनी आजचा हा सोहळा पूर्ण केला. त्यामुळे मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये आपल्या विचाराने जाणारी माणसंच भविष्यामध्ये तिथं असली पाहिजे अशी रामचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण ह्या कामासाठी एकत्र आहात, असंच ऐक्य आपलं वेळोवेळी राहावं अशी प्रभू रामचरणी मी प्रार्थना करतो. ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या आई वडिलांच्या वडिलांना म्हणजे आजी आजोबा पंजोबा यांच्या नशिबी ते भाग्य नाही, पण आपण नशीबवान आहोत की आपल्याला साक्षात प्रभू रामचंद्राचं मंदिर होताना आपल्याला बघायला भेटतंय. मित्रांनो, खंत वाटते अशा हिंदुस्थानामध्ये आपण जगत राहिलो की स्वतःच्याच धर्माच्या मंदिरासाठी आपल्याला न्यायालयामध्ये लढा द्यावा लागला. इतर देशांमध्ये ही परिस्थिती नव्हती, परंतु संघर्षातून जो वरती येतो त्यालाच आपण खरा यशस्वी व्यक्ती म्हणतो. हिंदू धर्माने पाचशे वर्ष गुलामीचा जो कलंक आपल्यावरती लागला होता, ब्याण्णव मध्ये तो कलंक कारसेवकांच्या रूपाने तो संपवला आणि दोन हजार चोवीस मध्ये प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर बनवून तो कलंक पुसण्याचं काम झालंय. मित्रांनो, tala तालुक्यामध्ये पहिली रामनवमीची आम्ही युवकांच्या मनामध्ये आला आणि आम्ही ठरवलं की आपण रामनवमीची यात्रा काढायची.
तोडकी मोडकी कशी तरी आम्ही मला वाटतं आड एक आठवड्याभरामध्ये आम्ही ती योजना आखली आणि त्याला यशस्वी करून दाखवला. परंतु ती रामनवमी होती, आज ही शोभायात्रा होती, पण ही रामनवमीपेक्षा काही कमी पण आजची झालेली नाहीये. एवढा चांगला प्रतिसाद Tala तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीनी, प्रत्येक पक्ष मी हा असा बोलणार नाही, प्रत्येक संघटनेच्या एकूण एक नेता असो, पुढारी असो, समाजसेवक असो, ते सगळ्यांनी हा आपल्या धर्माचा काम आहे, आपल्या धर्माची शोभायात्रा आहे, आपल्या प्रभू रामचंद्राची ही यात्रा आहे असं समजून प्रत्येकाने आपला जीव तोडून यामध्ये मेहनत घेतली आणि म्हणूनच एकदम शोभिवंत अशी शोभायात्रा ही आपल्याला करता आलेली आहे. मित्रांनो, ज्या ज्या राम भक्तांनी आम्हाला जी मदत केलेली आहे आर्थिक रूपाने, सेवेभावनेने, दानधर्माने, ज्यांनी ज्यांनी केलेली आहे, आम्ही त्यांचं खूप खूप मनपूर्वक आभार आहोत. असंच आमच्या पाठीशी तरुणांशी उभे राहा तुम्ही सदैव, जेणेकरून आमच्या तरुणांना अशी ताकद भेटत राहील. जाता जाता एवढंच म्हणतो, लोकसभा बा बासंती चोला जब पहन के आएगी, गली गली मेरा भारत में वृंदावन बन जाएगी. काशी, मथुरा और अयोध्या ने एक साथ ललकारा है, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.